महापालिका निवडणुकीचे महायुद्ध, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज प्रस्तुत.
Maharashtra Vruttdarshan News प्रस्तुत महापालिका निवडणुकीचे महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र कांबळे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आता आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 20मध्ये. या ठिकाणी माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आहेत. आमदार साहेब, काय सांगाल या ठिकाणी आता प्रभाग 20मध्ये फिरताय, कसा प्रतिसाद?
20 नंबरचा प्रभागाचा चांगला रिस्पॉन्स आहे. रिस्पॉन्स ह्यासाठी की विकासाला लोकांनी प्राधान्य दिलेलं आहे. आज योगेंद्र असतील, आपले कार्यसम्राट नगरसेवक असतील, त्यांनी ह्या 5 वर्षामध्ये जी कामं केली, जवळजवळ सगळ्यांच्या माध्यमातून, शासन माध्यमातून, नगरपालिका माध्यमातून, माझ्या माध्यमातून, त्यांच्या वैयक्तिक फंडातून असेल, जवळजवळ 53 कोटीची कामं ह्या वॉर्डमध्ये केलेली आहेत. आज लोक मतदान मागायला जातात, आम्हाला करा, हे करू, ते करू, ते करू. पुत्रासाठी झटणारे लोक आहेत, रिलेटिव्हमध्ये झटणारे लोक आहेत, पण इथं प्रामाणिक काम करणारा योगेंद्र थोरात आणि त्यांची सर्व टीम, आमचे 3 उमेदवार इथं सक्षम उभा राहिलेले आहेत. विकास करून आम्ही जनतेला मतदान मागायला आलो, आम्ही आश्वासन देऊन मतदान मागत नाही आहेत, बरं मागत नाही आहे. तर त्यामुळं निश्चितच आपणाला ह्या वॉर्डमधून आपणाला निश्चितच आपणाला चांगलं मतधिक्य मिळेल, तिन्ही उमेदवार आपले निवडून येतील ही मला विश्वास वाटतो. त्यामध्ये
या वार्डातील घराणेशाही दिसून येते, काय सांगाल?
घराणेशाही ते घराणेशाही, घराणेशाही असेल ते जनता न्याय देईल त्याला. घराणेशाही वारंवार आमच्या पक्षात घराणेशाही नाही आहे, त्यामुळे त्यांच्या पक्षात घराणे असेल, आजोबा असेल, बाप असेल, बाप मुलगा असेल, मुलगा नातू असेल आणि तीच परंपरा चालू असेल, विकास झिरो असेल, तर जनता ह्यावेळी त्यांना निश्चित न्याय देईल.
प्रचंड या ठिकाणी तुम्ही निधी दिला, योगेंद्रदादांनी या ठिकाणी काम केलं, तरी पण विरोधकांना आरोप करायला काय मुद्दे मिळून झाले, वैयक्तिक आरोप करायला सुरुवात केली.
नाही, हे आता निवडणूक आहे, प्रचारमध्ये विरोध इकडं इकडं तिकडं बाकीचे बोलणार, काय सापडत नसेल तर वैयक्तिक करतील, हे करतील, ते करतील, कारण कुठंतरी त्यांना बोलायचं आहे, बोलण्यासाठी काय तर मुद्दा पाहिजे, ह्या दृष्टीने बोलतात सत्य, त्यामुळे आम्ही लक्ष देत नाही आहे. पण प्रामाणिकपणे काम करणार, निष्ठावंत काम करणारी ही टीम आहे. 20 नंबरला निश्चितच आपलं कमळ तिन्ही उमेदवार घेऊन निवडून येतील, त्यामुळे अडचण नाही.
तुम्ही काय सांगाल या ठिकाणी विकास मोठ्या प्रमाणात भाऊंच्या नेतृत्वाखाली तुम्ही केला आहे, मात्र इथे काल
5 वर्ष नगरसेवक असताना विकास झाला. मागची 3 वर्ष भाऊंनी या प्रभागात 13 करोड रुपये दिलेले आहेत. एकही काम राहिलेलं नाही. जे 1-2 रोड राहिले होते, पवार गल्ली, मनेर हॉल पसला, त्याच्या पण 18 तारखेला वर्क ऑर्डर निघत आहेत. आमचा वार्ड मागणी मुक्त आहे. कामाला मत द्या, लोकांच्या आमिषाला बळी पडू नका. कारण ही जी लोकं आज आलेत त्यांनी त्यांच्या प्रभागात काय काम केलं नाही म्हणून काही लोक आलेत आणि काही लोकांनी स्वतःही इथं काय काम केलं नाही. आम्ही विकासाला मत मागतोय, काम करून मत मागतोय. ते जे इथं येऊन करणार म्हणजे ऑलरेडी सगळं आहे इथं. शाळा आहेत, पाण्याची टाकी आहेत, बसेस आहेत, सगळं भाऊंनी दिलेलं आहे, कमळाच्या माध्यमातून मिळालेलं आहे. आणि याच्या पुढंही सरकार महाराष्ट्र राज्यात, देशात कमळाचं असल्यामुळं या वार्डात अजून जास्त पुढच्या फॅसिलिटी होतील, कॉलेज होतील, स्विमिंग टँक होतील, अशा बऱ्याच गोष्टी होणार आहेत. त्यामुळे लोकांनी भूलथापांना कुणाच्या बळी पडू नये आणि आपला विकास साधावा.
या ठिकाणी इद्रिसभाईंनी काल तुमच्यावर एक आरोप केला आहे, काय सांगा?
कसला आरोप?
तुमचा जो व्हिडिओ होता रडत्याला, त्याच्यावर.
रडत्याला नाही, इमोशनल आम्हाला भावना आहेत. आणि इद्रिसभाई स्वतः बोलत आहेत. उमेदवार नक्की कोण आहे? त्यांचा मुलगा एकही भाषण केलेलं मी ऐकलं नाही आणि महासभेतही गेल्या 10 वर्षात कधी ऐकलं नाही. टीका नव्हती ती. मी इमोशनल माणूस आहे. मी काम केले, लोकांनी मला मत द्यावं. काही ठिकाणी थोडं गडबड होते, त्यावेळेला मी इमोशनल होतो. त्यांना भावना नसतील तर माहीत नाही, पण ज्या लोकांना हृदय आहे, मन आहे, ती लोकं भावनिक होतात आणि मी त्यातला आहे.
विकास केला, विकासाच्या मुद्द्यावर न बोलता याची वैयक्तिक टीका टिप्पणी करणं योग्य आहे का?
त्यांना विकास इथं काय त्यांनी त्यांच्या वार्डात केला आहे कितपत तिथले लोकांना माहीत आहे. इथं फक्त आता त्यांनी कोणत्या प्रकारे इथं यंत्रणा राबवत आहे तेही लोकांना. साधं इलेक्शन आहे, काम केलं आहे त्याला मत द्या, एवढंच आहे. तुमच्या दारात जर कमळानं, योगेंद्र थोरातनं, भाऊंच्या माध्यमातून काम झालं असेल तर मत द्या. आणि मला गॅरंटी आहे की या वार्डातला एक न एक रोड मी केलेला आहे, शाळा केलेल्या आहेत, भाऊंच्या माध्यमातून ते शाळा आणि पुढे गेलेल्या आहेत. काही लोकांच्या शाळा त्यामुळे बंद पडत आहेत, तर ते थोडं पेनिक झालेत, काय हरकत नाही, आमचाच विजय होईल. आणि शाळेच्या ठिकाणी काही असतात शिक्षण संस्था असतात, त्यांचे मुलं आमच्या खाजगी शाळेत यायला लागलेत.
कोणाच्या शाळा बंद पडाल्या?
आज एवढ्या खाजगी शाळा चांगल्या झाल्यात, भाऊंमुळे ते एअर कंडिशन झाल्यात, संगीत रूम झालेत, स्विमिंग टँक झालेत. आता असं कुठं आहे का? नगरसेवकच स्वतःच्या जर हे
फुकट शिक्षण मिळत असताना खाजगी शाळेत जायचं काय विषय?
जायचं कारण काय नव्हतं, त्यावेळेला खाजगी शाळा चांगल्या होत्या, नगरपालिकेच्या एवढ्या चांगल्या नव्हत्या. या 5 वर्षात झाल्यात. 405 मुलं आज शाळेत आहेत. वार्डातल्या 6 शाळा भाऊंच्या माध्यमातून DPDCतनं सगळ्या डेव्हलप झालेल्या आहेत, काही राहिलेलं नाही. आमच्या वार्डात काही काम नाही, कामाला मत द्या अशी आमची नागरिकांना नम्र विनंती.
भाऊ काय सांगाल, आता संपूर्ण फॅमिली तुमची आता रस्त्यावर दिसते, गल्ली बोळ आणि बोळ तुम्ही पिंजून काढा लागलाय. संपूर्ण फॅमिली या ठिकाणी कशा प्रकारे प्लॅनिंग करते तुम्ही की कुठल्या वार्डात कोण जायचं?
एक एक आमदार म्हणून आणि माजी पालकमंत्री म्हणून थोडंसं लोकांच्यामध्ये सहानुभूती तयार झाली, विकासाच्या माध्यमातून सहानुभूती तयार केली आपण. आणि ज्यावेळी मी हे धुरा खांद्यावर घेतो सगळी, त्यावेळेला फॅमिली पण म्हणते की आपणाला पप्पाला सहकार्य करायला पाहिजे आणि त्या माध्यमातून सगळे उतरलेत. थोडासा स्ट्रेंथ माझा कमी व्हावा ह्या दृष्टिकोनातून सगळी फॅमिली आम्ही, चिरंजीव, दोन सुना आमच्या, आमचे मॅडम, आमच्या मिसेस आमच्या, आम्ही सगळे सकाळपासून तर रात्री 12 वाजेपर्यंत आम्ही रणांगणात असतो. काय निकाल लागेल तो भाग वेगळा आहे, पण पक्षासाठी एक निष्ठेने राबणारे आमचे कुटुंब आहे आणि आम्ही राबत राहणार आहे.
या ठिकाणी पक्षनिष्ठेसाठी आम्ही खाडे कुटुंब या ठिकाणी झटत राहणार आहे, अशा प्रकारची प्रतिक्रिया माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिली आहे. आणि प्रभाग क्रमांक 20 मध्ये या प्रचार रॅलीमध्ये या ठिकाणी स्वतः आमदार सुरेशभाऊ खाडे या ठिकाणी प्रचार करताना दिसत आहेत. कॅमेरामॅन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, महाराष्ट्र Vruttdarshan न्युज, मिरज.